आणि बातमी पाहूया अमरावतीच्या तिवसामधून. तिवसा तालुक्यात अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या व शेतकऱ्यांच्या वतीने निवेदन सादर करण्यात आले आहे. तिवसा अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना तसेच शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी 8 ऑक्टोबर रोजी शिवसेना उबाठा व शेतकऱ्यांतर्फे तिवसा तहसीलदार मयूर कळसे यांना निवेदन सादर करण्यात आले आहे. त्यांनी या निवेदनात प्रमुख मागण्या केल्या आहे की अतिवृष्टीमुळे झालेल्या पीक नुकसानीसाठी शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 इतकी थेट आर्थिक मदत त्वरित जाहीर करावी. नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सर्व कर्जातून मुक्त करावे. पीक विम्याचे कठीण निकष तातडीने शिथिल करून पंचनाम्याची प्रक्रिया बाजूला ठेवत विम्याची रक्कम त्वरित शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी. अतिवृष्टीमुळे घरे व पशुधनाचे नुकसान झालेल्या नागरिकांना जुने निकष न लावता योग्य आणि पुरेसा मोबदला त्वरित देण्यात यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. तिवसा शिवसेना उबाठा संघटना तसेच शेतकरी यांनी सरकारवर आरोप केलाय की विधानसभा निवडणूकच्या वेळी विद्यमान व पूर्वीच्या सरकारने शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्तीचे आश्वासन दिले होते, पण जवळपास एक वर्ष उलटूनही या विषयावर कोणताही निर्णय सरकारने घेतलेला नाही. त्यामुळे राज्यातील शेतकरी सततच्या नैसर्गिक आपत्ती, दुष्काळ, अवकाळी पावसामुळे उत्पादन खर्चातील वाढ, महागाई, औषध यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय आणि पिकाचे भाव हमी भावापेक्षा कमी मिळत असून उत्पादन खर्च वसूल करणे देखील कठीण झालंय. शेतकरी व ग्रामीण भागाचे उपजीविकेचे प्रमुख साधन असलेल्या शेतातील उत्पन्नाला हमी भाव, योग्य बाजार नसल्याने बहुतांश शेतकरी बँक व सावकाराकडील कर्जाच्या ओझ्याखाली दबले गेले आहेत. अनेकांना थकबाकीमुळे नोटिसा, जप्त कारवाई, काहींकडून तर आत्महत्याचे टोकाचे निर्णय आता घेतले जात आहे आणि दिवसेंदिवस शेतकऱ्याची आत्महत्याही वाढत आहे. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना पुन्हा उभारी देण्यासाठी सरसकट कर्जमुक्ती हीच तातडीची व परिणामकारक उपाययोजना आहे. ही कर्जमुक्ती सर्व प्रकारच्या कर्जावर, यामध्ये थकबाकीदार, चालू थकबाकीदार यांच्यासह अल्प मुदतीचे पीक कर्ज, मध्यम मुदतीचे सिंचन उपकरण कर्ज, पॉली हाऊस, दूध उत्पादक शेतकऱ्यांनी घेतलेले तसेच सावकारी कर्ज यात समाविष्ट करण्यात यावे अशी मागणी यावेळी तालुका प्रमुख शिवसेना उबाठा विलास मावरे, देविदास निकाळजे, अनिल कायंदे, सुभाष केवतकर, सागर रावणकर, किसन इंगोले, राहुल केनेकर, राजू सुलतान यांच्यासह तालुक्यातील शेतकरी हजारोच्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
आज तिवसा तहसीलवर शेतकऱ्याचा निवेदन देण्याकरिता आम्ही आलो होतो. शेतकऱ्याबाबत चार समस्या: कर्जमाफी, कर्जमुक्ती आणि तातडीची 50,000ची मदत आणि शेतकरी वन्य प्राण्याच्या त्रासाबाबत शेतकऱ्याचं निवेदन दिलेलं आहे. तहसीलदारांनी आम्ही त्यांच्या वतीनं आम्हाला कबूल केलं का बा ह्या तुमच्या समस्या 8 दिवसात मोकळ्या करतो. जर ह्या समस्या मोकळ्या झाल्या नाही तर आम्ही एकदम तीव्र आंदोलन या तालुक्याच्या वतीनं, तहसील तालुक्याच्या वतीनं, शिवसेनेच्या वतीनं करणार आहोत.